घोषणा द्यायचा नाद जरा जास्त आहे. सगळ्यांनी वर हात करून घोषणा द्यायच्या, सगळ्यांना विनंती आहे माझी. शिर्डी म्हणजे काय साधा खेळ नाहीये, बरोबर ना? शिर्डीतून कुठलं कुठलं राजकारण हलतं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आणि आजच्या सभेकडं ताई साहेब दिल्लीचं लक्ष आहे, दिल्लीचं कुठलं लक्ष आहे? दिल्लीचं लक्ष आहे. त्याच्यामुळे कुणी काय बघायला आलेले आहेत बरेच काय त्यांचे मित्र, तर घोषणा मात्र जोरात द्यायचं. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी वर हात करून घोषणा द्यायची, बरोबर आहे? बघू तुमचा आवाज जास्त का ह्यांचा आवाज जास्त आहे. वंचित बहुजन आघाडीचा. मावशी, गावात जर भांडणं लागलं तर सगळं गाव जागा व्हायचं. घोषणा दिली पाहिजे ना. तू घोषणा जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, बरोबर आहे? जोरदार वंचित बहुजन आघाडीचा. नेते तुम्ही आमच्याकडे बघताय, जोरात वंचित बहुजन आघाडीचा. ताई आवाज गेला, ज्याला आवाज जायचा होता त्याला आवाज गेला. सर्व परिवर्तनवादी चळवळीतल्या महापुरुषाला प्रथमतः वंदन करतो. विचारपीठावरती उपस्थित असणारे राज्याचे उपाध्यक्ष, तुम्हा आम्हा सर्वांचे सहकारी, त्याचबरोबर या उत्तर मतदारसंघाचे भावी खासदार, तुम्हा आम्हा सर्वांच्या भगिनी उत्कर्षाताई या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर उभा आहेत. माझी विनंती आहे की बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी भाषण केलेलं आहेत, वेळ कमी आहे, मला दहा मिनिटं दिलेली आहेत. खरं तर ताई तुमच्या दोघांच्या समोर, तुमच्या समोर दोन उमेदवार उभा आहेत. एका उमेदवाराचा डिस्प्ले गेलेला आहे, एका उमेदवाराचा डिस्प्ले गेला, डिस्प्ले, आणि दुसरा उमेदवार आहे ताई तो रेंजच्या बाहेर आहे, त्याची रेंज गेलेली आहे. एकाचा डिस्प्ले गेलाय, दुसऱ्याची रेंज गेली, परंतु आमचा डिस्प्ले गेला नाही आणि आमची रेंज गेली नाहीये. असे ते उमेदवार म्हणजे उत्कर्षाताई रुपवते आहेत आणि ते आपल्या सगळ्यांचे उमेदवार आहेत. मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या शिर्डी मतदारसंघाकडे लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की या दोघांची फाईट आहे. एका एक उमेदवार जे आहेत ते आमच्या जामखेड कर्जत मतदारसंघाचे ताई दहा वर्ष आमदार होते. बिचारा आयुष्यात एकदाही शब्द बोलला नाही विधानसभेमध्ये. इतका इमानदार माणूस आहे, इतका इमानदार माणूस आहे की तो एकही शब्द विधानसभेमध्ये बोलला नाही. जिथं बस तिथं बसायचा, उठ म्हणलं की उठायचा आणि डायरेक्ट मुंबईला जायचा.
किती इमानदार उमेदवार आहे, एकदा विधानसभेत बोलला नाही. तोच उमेदवार इकडच्या उत्तरेमधल्या काही लोकांनी खासदारकीला निवडून दिला. इतका इमानदार, इतका इमानदार, तो उभ्या आयुष्यामध्ये पाच वर्षामध्ये लोकसभेमध्ये आईची शपथ, साईबाबाची शपथ घेऊन सांगतो, एकदाही शब्द बोलला नाही. आणि दुसऱ्यांचा तुम्हाला माहिती आहे डिस्प्ले गेलेला आहे, त्यांचं तर काय बोलायलाच नको. मित्रांनो, तुम्हा सर्वांना तुम्हा सर्वांना उत्तरेमधल्या निवडणुकीसाठी या ठिकाणी एक ताकदीचा लढाऊ या ठिकाणी वाघीण लोकसभेमध्ये इथल्या गोर गरीब, कष्टकरी, शोषित, आदिवासी, भटके विमुक्त शेतकरी आणि मुस्लिमांच्या बाजूने बोलणारे एक लढाऊ नेतृत्व लोकसभेमध्ये पाठवायचं. त्यामध्ये उत्कर्षताई आपल्या सगळ्याच्या समोर या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, ताई मी सकाळी पुण्याहून निघालो, बायकोला म्हणलं लवकर पाठवा जायचंय मला उत्कर्षताईचा फॉर्म भरायला. मी आळे फाट्यावरती आलो आणि चहा प्यायला थांबलो. चार पाच माणसं बसले होते. खरं तर आळे फाटा हा पुणे जिल्ह्यामधला आहे. चार पाच जणांबरोबर चर्चा करता करता मला काय राहुरीचे लोक आणि संगमनेरचे लोक त्या हॉटेलवर बसले होते. त्यांची चर्चा चालली होती त्यांची चर्चा चालली होती की आपल्या उत्तरेमध्ये सगळ्यात हुशार, चांगला आणि लढाऊ त्या ठिकाणी उमेदवार कोण आहे. दोन चार जर गरीब माणसं होते, शेतकरी माणसं होते, ते म्हणले अरे दोघं सुद्धा म्हणले हे दोघांचं सुद्धा काही खरं नाहीये. त्याचं कारण असं आहे, हे गडी आहे तर गडी, हे गडी आहे तर म्हणले गडी, हे मालक नाही तर हे खासदाराच्या लायकीचे नाहीयेत. एक तरुण ज्यांना सामाजिक आणि राजकीय वारसा आहे अशी तरुण एक महिला उभा राहिली आहे, तिचं नाव आहे उत्कर्षा रुपवते, तीच निवडून गेली पाहिजे. या पद्धतीची चर्चा आळे फाट्यावरती होती आहे. कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की तुम्हा समा सगळ्यांच्या समोर आलेली एक सोन्याची संधी आहे, एक सोनेरी संधी आहे. ही संधीचं आपण सोनं करायचंय, रात्रंदिवस कष्ट करायचंय. ह्या उत्तरेमध्ये ताई अर्धे पुढारी म्हणताय की ताईच निवडून गेल्या पाहिजे, अर्धे पुढारी म्हणतात ताईच निवडून गेल्या पाहिजे. यासाठी तुम्हाला सगळ्यांना रात्रंदिवस या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. आज आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर राहुरीला प्रकरण घडलं. कोण आलं या ठिकाणी राहुरीच्या प्रकरणामध्ये? खासदार झोपले होते काय? आमदार झोपले होते काय? ज्या ज्या वेळेस अत्याचार होतो त्यावेळेस आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर ताकदीने हिमतीने या ठिकाणी उभा राहतात आणि त्या दीड फुट्याचा माज जिरवायसाठी बाळासाहेब राहुरीला आले होते, तुम्हाला माहिती आहे. कोण आहे तुमच्या पाठीमागे?
कोण नाही तुमच्या पाठीमागे, हे खंबीरपणे आपण विचार केला पाहिजे. वेळ खूप कमी आहे मित्रांनो, आपल्या दिवसाची रात्र रात्रीचे दिवस करायचा आहे. ताई, उत्तरेमधले सगळे कार्यकर्ते कामाला लागलेत, लोक सुद्धा कामाला लागलेत. आपलं इलेक्शन लोकांनी हातात घेतलंय, लोकांनी. आणि जिथं लोक इलेक्शन हातात घेतात, निवडणूक घेतात, तिथला उमेदवार विजय झाल्याशिवाय राहत नाहीये. तशी उत्तरेची परिस्थिती आहे. सगळी निवडणूक या ठिकाणी लोकांनी हातात घेतलेली आहे. ताई, या ठिकाणी मताचा डोंगर आपल्यावरती या ठिकाणी कोसळणार आहे आणि प्रचंड मताने या ठिकाणी आपण निवडून येणार आहेत. एक उमेदवार दिलाय सदाशिव लोखंडे. ताई, बळच उभा केलंय त्याला, बळच उभा केलंय. मी त्याचा साक्षीदार आहे. मी त्याचा मी मुंबईला गेलो होतो, त्यांनी असा मुद्दा मांडला की या ठिकाणी ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी पक्ष काढला तेव्हा सगळ्यात जास्त पक्षांतर अगोदर कोणी केलं तर सदाशिव लोखंडेने केलं. लोकांनी तक्रार केली, साहेब हे निवडून येणार नाहीयेत. ते म्हणले काय झालं तरी चालन, पडलं तरी चालन, पण माझ्यावर निष्ठा आहे म्हणून त्या ठिकाणी त्यांना मी उमेदवारी देतोय आहे. म्हणजे एकाचा पत्ता कट झाला, तो तुमच्या स्पर्धेमध्ये नाहीये, तो बोलत नाहीये, तो चालत नाहीये, तो काम करीत नाहीये. दुसऱ्याचा ताई डिस्प्ले गेला. एकमेव खासदार तुम्ही आहेत. आपल्याला लढायची तयारी करायची आहे, गावागावामध्ये आणि वस्तीमध्ये जाऊन या ठिकाणी निवडणूक जिंकायची आहे. मोदी आणि शहाच्या समोर भांडायचं आहे, मोदी आणि शहाच्या समोर उत्तर द्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची आणि भाजपचं लढाई आहे. वंचित बहुजन आघाडी आणि ठिकाणी भाजपची राजकीय लढाई आहे. बाकीच्या पक्षाचं काही खरं नाहीये. माझा दक्षिणेचा उद्या एक्का ओपन होणार आहे वंचित बहुजन आघाडीचा. दक्षिणेमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न उपस्थित झालाय की तिथं कोण उमेदवार आहे. मला अकरा वाजता कोण उमेदवार आहे तो हुकमी एका ठिकाणी ओपन होणार आहे. यासाठी आपल्याला साने एक जीवाने ताकदीने उभा राहावा एवढीच विनंती करतो आणि पुन्हा एकदा एक घोषणा देतो. बरोबर आहे? जोरदार घोषणा द्यायचा. उत्कर्षताई तुम आगे बढ़ो, उत्कर्षताई तुम आगे बढ़ो, उत्कर्षताई तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय भीम.
शेवट आहे कार्यक्रमाचा. संदेश दादा एक एक कडवं म्हणणार आहे, पण ताई या ठिकाणी ज्या कार्यकर्त्यांना या मतदारसंघामध्ये.